निदान मला असं आता वयोमान अनुभव होत असेल, होतं. पण सत्पुरुष ज्या 5 गोष्टी बघतो त्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्यातली पहिली गोष्ट अशी असती की त्याच्या डोळ्यामध्ये त्याच्या हृदयाचा निर्मळपणा भक्ताच्या डोळ्यात त्याला दिसत असतो.
वाह!
ही पहिली गोष्ट.
क्या बात क्या बात है!
दुसरी गोष्ट अशी असते की समोर आलेल्या व्यक्तीचा आत्मप्रकाश कशा प्रकारचा आहे, म्हणजे प्रकाशाचा तरंग त्याच्यावर कसा आहे हे सत्पुरुषाला दिसतं.
हां, हां.
तिसरी गोष्ट अशी असते की त्याच्या सत्पुरुषाच्या सूक्ष्मातिसूक्ष्म दृष्टीला साधकाची सूक्ष्मावस्था आणि त्याच्या वासनामय कोशाची स्थिती कळत असते. कोश म्हणजे शरीर आणि वासनामय कोश म्हणजे या शरीरात ते शरीर दडलेलं असतं. आणि काय काय गोष्टी आपण काही वेळा म्हणतो बघा, आज जांभळं खावीशी वाटतात, आंब्याच्या दिवसात आंबे खावीशी वाटतात, चिरमुळे दिवसात चिरमुरे खावा.
हं, हं.
असं का होतं? कारण ते सारखं ती चव जी अनुभवलेली असती लहानपणापासून विविध चव, ते सारखं मन तिकडे धडपडत असतं. मग आंबे महाग असले तर कर्ज काढून का होईना घेऊया बाबा, खाऊया. हां, माणसाला गप्प बसवतात. मग गंमत अशी झाली की असं म्हटल्यानंतर त्या धनगराला विचारलं प्रभूंनी, काय रे म्हणले 12 वर्ष झाली आणि 12 या आकड्याला आपल्या इथं फार महत्त्वाचं स्थान आहे.
हं.
12 हा आकडा काय दर्शवतो तुम्हाला सिक्रेट सांगतो, खरं सांगू नये पण आता सांगतोच, काय सांगितल्याशिवाय हरकत नाही. हे जग चाललेलं आहे त्रिगुणावर, सत्व, रज आणि तम.
हां. हं.
हे तीनही गुण तुमच्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारे कुठं कुठं कार्यरत होतात ते 4 ठिकाणी कार्यरत.
हं.
3 गुणिले 4 बरोबर 12.
12.
मग हे 4 गोष्टी कोणत्या?
हां.
तर पहिलं मन.
हां.
हा, मनामध्ये त्रिगुणातला कुठला गुण आहे हे बघावं लागतं.
हां.
जर समजा सत्वगुण असेल तर भगवंताचं गीत एखादं चाललं असेल तर डोळ्यात पाणी येतं आणि असं वाटायला लागलं की भगवंता अरे तू इतका गोड आहेस, हा मला केव्हा भेटणार? सकाळी आपण रेडिओवर ऐकतो, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
हं.
हा, पण ते खरं म्हणल्यावर तुम्हाला सांगू का, आपण काम करत करत ऐकत असतो, हा देव आपलं इकडे तिकडे फिरत असतो तुमच्या मागे, तुम्ही फिरत नाही, चालला हा व्यवहार, प्रपंच व्यवहार चालू आहे, माझं काय म्हणणं. पण सत्वगुणाचं काम काय?
तर ऊर्ध्व दिशा कोणती, तेजाची दिशा कोणती हे दाखवणारा सत्वगुण. रजोगुण म्हणजे काय? तर रजोगुण दागिने घालायचे, सुंदर कपडे घालायचे आणि आरशात छानपैकी बघायचं, याला रजोगुण. आणि त्याबरोबर आपल्या कर्मप्रवाहसुद्धा प्रपंचाला लपेटून चालवायचा, त्याला रजोगुण. आणि तमोगुणाचं मी वर्णन इथं करत, अशा व्याख्यानात करू नये, करत नाही. त्याच्यासाठी दुसरं स्टेज आहे. मला उत्तम प्रकारच्या शिव्या बिव्या सगळं येतं बरं का, पण मी ते त्यापैकी त्याचा वापर करणार नाही, कारण ग्रामीण लोकांना येत नसतील अशा शिव्या तोंडपाठ आहेत मला, बरं का. पण करू नये, कारण तुम्ही पुन्हा मला बोलवणार नाही हो इथं. बरं का. तेव्हा 3 गुणिले 4 बरोबर 12 ही अवस्था आहे. मग गंमत अशी आहे की 12 वर्ष तप का करतात? तर या 3 गुणांची जी हालचाल आहे की नाही, ही हालचाल नीटपणे या तपानं आपल्याला कळते. आणि त्या 3 गुणाला कसं बद्ध करायचं आणि साक्षीत्व आपण कसं सिद्ध करायचं हे दाखवण्यासाठी 12 वर्ष तप आहे.
अरे वा.
हं.
लक्षात आलं की नाही? आतापर्यंत लोक आम्हाला लहानपणापासून मी ऐकायचो 12 वर्ष तप, अरे पण 12 आकड्याचं वैशिष्ट्य काय? एकदा सद्गुरूंना विचारलं, म्हणजे तुम्ही तरी सांगा. मला स्वप्नात सांगितलं बरं काय, मी तुम्हाला सांगतो, मला हे कोणी सांगितलेलं नाही प्रत्यक्ष.
हं, हं, हं. हं, हं.
एक अगदी डोळ्यात पाणी आलं. मी म्हणजे सारखं 12 वर्ष 12 वर्ष, आणि आमच्या म्हटलं जवळजवळ 15-20 वर्ष आम्ही नाक घासतोय. हां, नाकच का घासायचं? तर नाकामुळं आपला आगाऊपणा जगात सिद्ध होत असतो. माझं वरचं नाक आहे, तू खालच्या नाक, त्याचं नाक खाली झालं, एवढ्यासाठी नाक घासावं लागतं बरं का. तर गंमत अशी झाली की त्याला विचारल्यावर प्रभूंनी ते भाबडं होतं. भाबडी माणसं जी असतात नाही, आत बाहेर काय नाही, प्रेम, नुसतं प्रेम आहे. जसं मीरेनं केलं की नाही, की मीरा नाचे रे म्हटल्यानंतर मीरेला भान राहिलं, वरलं तिनं श्री भगवंतांना तिनं आपला पती म्हणून निरूपित जे मला प्राप्त होतं त्यातनं माझी जीवन यात्रा बऱ्यापैकी चाललेली आहे. त्यात काय प्रश्न नाही. त्यातनं आणखी काही प्राप्ती पाहिजे, आणखी मला काही मिळालं, हा भाग नाही आहे. फक्त 12 वर्ष गेली, 12 वर्ष बघतोय, की तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद एकदाही ढळलेला मी बघितला नाही, तुम्ही कायम आनंदी असतात, तेव्हा तसला आनंद मला द्या.
वा वा.
काय मागितलं बघा त्यांनी.
वा वा.
मागताना सुद्धा त्यांनी असं सांगितलं की असला आनंद मला द्या. तो धनगर धनाचा खरा आगर झाला. आत्मधनाचा आगर झाल्यावर आयुष्य कृतार्थ झालं. मला काय म्हणायचं आहे की आपण सगळे श्रेष्ठ आहात. इथं येणारा प्रत्येक माणूस, आपण ऐकणारे जे लोक आहेत ना, आपण परमेश्वर आहात असं मी मानतो. त्यामुळं लाखो व्याख्यानं माझ्या आयुष्यात झाली, पण तुम्हाला सांगतो स्टेजची भीती माझ्या ठिकाणी भगवंतांनी ठेवली नाही. असं ना काय पुष्कळ वेळा काय होतं, सगळीकडनं व्हिडिओ लावलेले असायचे, भ्यायचं कारण काय? कवच करणारा तो आहे, त्याचं सामर्थ्य आहे, पाहिजे तर म्हणतील की चांगलं झालं किंवा वाईट झालं, याच्यापेक्षा काय. आपली निष्ठा ही आहे, या निष्ठेला महत्व. आणि या निष्ठेमध्ये एक शब्द बुडवून काढला गेला आणि तो जगामध्ये मान्यता पावला, तो शब्द म्हणजे परमहंस हा शब्द.
अच्छा.
निष्ठेमध्ये कसा काय बुडवला? आणि परमहंस म्हणजे काय? आपण म्हणतो रामकृष्ण परमहंस, टेंबे स्वामींच्या बाबतीत म्हणतो हा परमपूजनीय परिव्राजकाचार्य, हा परमहंस वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज.
हो. हो.
काय आपल्याला का म्हणत नाही? आपल्याला म्हणत नाहीत म्हणजे आपल्यात परमहंस नाही असं नाही, मी तुम्हाला सांगतो. फक्त काय आहे, आपलं पाकिट अजून कोणी उघडायचं धाडस केलेलं नाही आपलं, त्यामुळे होऊ दे की चालू दे, काय हरकत नाही, पण आपणही आहेच. मला सुद्धा लहानपणी एक सवय होती बरं का. गोविंद स्वामी आफळे कीर्तनकार होते आणि त्यांचं माझ्यावर अतिशय प्रेम होतं, अतिशय प्रेम. म्हणजे मी जर त्यांच्या कीर्तनाला नसलो तर म्हणायचं, तो आला नाही का रे, कुठे गेलाय बघ. घाटावर कीर्तन असायचं. एक दिवस कीर्तनाला मला जाताना मला म्हणले, आज मी एक कुठला तरी दोहा पहिल्यांदा घेणार आहे कीर्तनाला. तेव्हा कुठलं मी म्हणलं काय आहे, भक्ती वाढेल असा दोहा काहीतरी घ्या माणसाच्या तो त्याचा प्रश्न आहे, आम्ही आपलं ऐकत. लहानपणी काय कळतंय हो, ते क्रांतिकारकांच्यावर, ते पुढं क्रांतिकारकांच्यावर सगळ्या भारतात माझी व्याख्यान झाली बरं का.
पण त्यांनी दोहा सांगितला. मी म्हटलं असं क्या म्हटलं, उगाचच मला मोठेपणा वाटायचं. ते माझी चेष्टा करायचे आणि मला वाटायचं मी फार मोठा आहे. मग मी एक गंभीर चेहरा करून त्यांना सांगायचो बरं का की तुम्ही असं असं करा. हां, मग नंतर मला आमच्या एका मावशीने सांगितलं, तुला काय वाटतंय का बोलली बोलताना असा असा बोलतोस त्यांच्याशी, ते केवढे तू केवढा. अगं म्हणलं पण ते मला प्रश्न विचारतात, प्रश्न विचारत ते बोलण्याला मर्यादा पाहिजे, तू कसा बोलतोस त्यांच्याशी, अगदी त्यालाच उपदेश केल्यासारखा चूक झाली. मग कृष्णाबाईचा उत्सव होता. मी परमहंस या शब्दाशी हा दोहा जोडणार बरं का, कारण या शब्दाची अनुभूती या दोह्याच्या अनुभूतीशिवाय येत नाही, म्हणून जोडणार. तर गंमत अशी झाली, मला म्हणजे मग घेतो दोहा. पहिलं झालं नमन, जय जय राम कृष्ण हरी, झालं नमन. आणि दोहा जेव्हा गोविंद स्वामींनी सुरुवात केला तेव्हा मी इकडं तिकडं बघायला सुरुवात केली, कारण मी सांगितल्यानंतर घेणार ना ते. आता माझं ऐकलंय असं वाटायला लागलं त्यांनी, हा, आणि मला उगीच महत्त्व वाटायला लागलं, आपण महत्त्वाचे कारण नसताना. पण त्यांनी माझं कौतुक केलं आणि दोहा कोणता घेतला म्हणजे एकीकडं असा वणवा लागलेला होता सगळीकडे, उन्हाळ्याचे दिवस होते. मी वर्तमानपत्रात त्याच्यावर लेखही लिहिलेला होता, महाराष्ट्र टाइम्सला. आणि आग लागलेली होती सगळीकडं. त्या आगीत एक माणूस गेला, आग लागलेला. मग बघतोय आपला सगळे पक्षी झाडावरती इकडं तिकडं इटसतात.